इगतपुरी तालुक्यातील घोटी टोलनाक्यावर स्थानिक गुन्हे शाखा आणि नाशिक ग्रामीणच्या पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. तब्बल चौदा लाख चौतीस हजार रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. उत्तर प्रदेश येथील रहिवासी असलेला सुनील भैयालाल गुप्ता वय बत्तीस वर्ष तसेच सोहेल शकील खान वय तेवीस वर्ष राहणार रेहमा अपार्टमेंट बाबूपुरा कानपूर आणि मोहम्मद परवेज खान हे एम एच झिरो चार ई वाय सत्त्याण्णव अडुसष्ट या वाहनातून बेकायदेशीर गुटखा, पान मसाला तसेच तत्सम वस्तूंची वाहतूक करताना आढळून आले होते. त्यावरून या तिघांवर घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर बाबासाहेब कोते, योगेश दादाजी पाटील, शांताराम घुगे, प्रशांत सुरेश पाटील यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Igatpuri, Nashik.